नमस्ते सगळ्यांना, MG किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी कैरीचे भाजी करणार आहे. तर ही आहे कैरी, एकच कैरीची भाजी करते मी. तर कैरी आपल्याला कापून घ्यायची आहे, त्याचं देठ काढून घ्यायचं, एवढा अशी कापून घ्यायची. अशा प्रकारे याचे तुकडे तुकडे करून घ्यायचे. मी कैरी सगळी कापून घेतलेली आहे आणि असं बाट आहे हा टाकून द्यायचा. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे. तेल टाकून घेऊया. तेल गरम झालंय, थोडी राई टाकूया, थोडंसं जिरं टाकूया, कांदा टाकूया. कांदा चांगला परतून घेऊया, टाकूया. कैरी कापून ठेवलेली ती टाकून घेऊया याच्यात. मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया. 2 मिनिटं झालेले, झाकण काढून बघूया. जरा परतवून घेऊया. मसाले घेतले, लाल तिखट मसाला आहे, हळद आहे आणि चवीनुसार मीठ आहे याच्यामध्ये टाकून घेऊया. सगळं मिक्स करूया. अर्धा चमचा एवढी गुळाची पावडर टाकते मी, तुम्ही साखरही टाकू शकता. थोडंसं पाणी टाकूया. मिक्स झालेलं आहे. परत 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया.
झाकून काढूया. 2 मिनिटं आपले झाले, भाजी आपली झालेली आहे. गॅस बंद करते, काढून घेते मी भाजी. कैरीची भाजी आपली काढून घेतलेली आहे. खूपच छान लागते, तिखट आंबट आणि गोड अशी चटकदार कैरीची भाजी. ह्याच्या अगोदर मी कैरीचं लोणचं बनवलेलं आहे माझ्या चॅनलवरती, कैरीचं पन्ह बनवलेलं आहे, कैरीची कढी बनवलेली आहे आणि आता कैरीची भाजी. तर सगळ्यांना आवडेल अशी भाजी आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, डाळ भाताबरोबर, कशाबरोबरही छान लागते. तर रेसिपी आवडली तर Like, Share आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.